Kolhapur आतील शेतकरी सहकारी संघाच्या कामकाजाबद्दल जिल्हा उपनिबंधकांकडे तक्रार झाली आहे. ऑइल विक्री, डिझेल पंप, मिरची प्लांटसाठी माल खरेदी, गोदाम भाडं आणि कार्वे शाखेतील अपहाराला जबाबदार धरून संचालक मंडळ बरखास्त करावं अशी मागणी काही सभासदांनी केली आहे. त्यानुसार जिल्हा उपनिबंधकांनी शेतकरी संघाला नोटीस बजावली आहे. चोवीस फेब्रुवारी रोजी खुलासा करण्याचे निर्देश जिल्हा उपनिबंधकांनी दिले आहेत. Kolhapur च्या शेतकरी सहकारी संघात सर्वपक्षीय संचालक मंडळ कार्यरत आहे. शेतकरी संघाचा चिखलात रुतलेला बैल उठवण्याची जबाबदारी संचालक मंडळानं घेतली होती. पण बुडत्याचा पाय खोलात ही म्हण शेतकरी संघाची पाठ सोडायला तयार नाही. तळे राखील तो पाणी चाखेल या धोरणाला शेतकरी संघाचं संचालक मंडळ चिकटून बसलंय. या प्रकरणी काही सभासदांनी जिल्हा उपनिबंधकांकडे तक्रार केली आहे. साडे चव्वेचाळीस लाख रुपयांच्या ऑइलची निविदा न काढता केवळ वीस लाख रुपयात विक्री करण्यात आली आहे. अंधेरीतील फ्लॅटच्या भाडे करारातील ढपला, शाहूनगरमधील गोडाऊन भाडं, मिरची प्लांटसाठीची खरेदी, कार्वे शाखेतील अपहार आणि खत खराब झाल्याच्या प्रकाराला जबाबदार धरून संचालक मंडळ बरखास्त करण्याची तक्रार करण्यात आली आहे. या तक्रारीची दखल घेऊन जिल्हा उपनिबंधकांनी शेतकरी संघाला नोटीस बजावली आहे. चोवीस फेब्रुवारी रोजी संघाच्या व्यवस्थापकांनी स्पष्टीकरण द्यावं असे निर्देश दिले आहेत.